रणजित सावरकरांच्या प्रतिष्ठाननं हलाल प्रमाणपत्राप्रमाणेच ओम प्रमाणपत्र जारी केल्यानं आता वाद पेटलाय. प्रमाणपत्र वाटपावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं आक्षेप घेतलाय. मंदिराबाहेर प्रसाद, पूजा साहित्य विक्री करणाऱ्या दुकानदारांना हे प्रमाणपत्र देणारे सावरकर कोण, असा सवालच अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं विचारलाय. तर एकीकडे हलाल प्रमाणपत्राप्रमाणेच आता पूजा साहित्य विक्री आणि प्रसाद वाटप करणाऱ्या, प्रसाद विक्री करणाऱ्यांना हे ओम प्रमाणपत्र दिलं जाणार होतं. रणजित सावरकर प्रतिष्ठानकडून हे दिलं जाणार होतं. तर यावरूनच आता वाद पेटलेला आहे. अनिसनं अशा प्रकारच्या प्रमाणपत्राला आक्षेप घेले, घेतलेला आहे. हे प्रमाणपत्र देणारे सावरकर, रणजित सावरकर कोण आहेत, असा सवाल अनिसनं केला.
ते अशा स्वरूपाची संस्थात्मक यंत्रणा घेऊन सर्टिफिकेट वाटायचा कार्यक्रम सुरू करत असेल तर त्याला झुगारलं पाहिजे. आणि धार्मिक संस्थांच्या ठिकाणी, धार्मिक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या लोकांवर नियंत्रण करणारी तिथली नगरपालिका, ग्रामपंचायत, महानगरपालिका, त्याच्यानंतर वरती राज्य शासन, त्याच्या मंत्रालय, प्रशासन हे आहे ना, त्यांनी याच्याबद्दल लक्ष घातलं पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीची समांतर न्यायव्यवस्था चालवून तुम्ही जर लोकांना वेठीला धरत असेल आणि त्याच्यामध्ये धार्मिकतेचा त्याला मुलायम देत असेल तर हे निषेधार्ह आहे.
Zee twenty-four taas.